हो बाई, मी एक छानसा
हा
इकडे. नमस्कार, पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर काही आज आहे रविवार, तर आज कुठली तर चतुर्थी होती, तर मोठी चतुर्थी. तर आम्ही आमचे माझ्या
हा व्लॉग आयुता शूट करत आहे, कारण का इकडं खाटूश्याम मंदिर आहे आणि तिनं तिच्या आजीसोबत काका काकूसोबत आली होती एकदा आणि त्यामुळे तिला फार इच्छा होती की मी हा व्लॉग शूट करते. मंदिर पण तिनं म्हणली खूप सुंदर आहे, त्यामुळे तिने हा व्लॉग शूट करत आहे. आणि तिकडच्या साईडला माझी मैत्रीण राहते ना, त्यामुळे आम्ही इकडं बिशीला आलो होतो. तिच्या घरी बिशी होती आणि तिनं म्हणली शेजारीच मंदिर आहे, तर चला तुम्हाला दाखवते. आणि आम्ही पहिल्यांदा चालतो, त्यामुळे सगळे चालत चाललो होतो गप्पा वगैरे मारत आणि आयुताने सगळं शूट वगैरे केलेलं आहे. तर तिच्याकडून खाटू श्यामाऐवजी घाटू श्याम असा शब्द येतोय. तर का नाही ते ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का, तिला माहीत नाही आहे खाटू श्याम म्हणून, नंतर सांगितलेलं आहे. आणि मला पण माहीत नव्हतं खरं घाटो आहे का खाटो आहे असं, म्हणून त्यामुळे का नाही तिचं जर थोडंसं चुकलं असलं तर त्या बा बाबतीत क्षमस्व. आणि ब्लॉग तुम्ही नक्की पहा, खूप छान आहे.
सगळं खाटूश्याम पूर्ण टोटली. आणि ते एक दुसरं मंदिर आहे, मला वाटलं हे खाटूश्याम आहे, पण मी दुसऱ्यांदा आलते, म्हणजे पहिल्यांदा आलते तर मला हे खाटूश्याम आहे. खूप भारी असं दिसतं बघा, माझं ब्रेसलेट आहे सुंदरसं. तर हे जे खाटूश्याम आहे तर ते एक एका देवाचं मंदिर आहे आणि ह्याच्यात पूर्ण देवा असतात, महादेव नाहीतर विठ्ठल विठ्ठल रुक्माई गणपती सगळे ह्याच्यात देवा असतात. त्यांच्यासाठी छोटे छोटे हे मंदिरं केलेले आहेत. तर चला आपण ह्याचं नाव खाटूश्याम लिहिलेलं आहे आणि तर इथं चला खाटूश्यामला आपण प्रसन्न करू आणि पाया पडत. ठीक आहे, चलो आपण चल अर्धे आम्हाला पूर्ण टोटल असं पूर्ण रिव्हिजन. आई ऐक ना, ते असे मोठे मोठे दिसायले बघ, ती पण छोटे मंदिर आहेत.
हम्म.
त्याच्यात सगळे विठ्ठल रुक्माई सगळे देव आहेत.
अलीकडे, हां अलीकडे म्हणून, अलीकडे अलीकडे.
मला माहित नव्हतं इथून खाटूश्याम
ख ख खाटू श्याम, खाटू, हां ख ख ख खाटू.
श्याम होय, खाटू श्याम खाटू खाटू श्याम खाटू श्याम नाही, खाटू मंदिर.
हम्म. हं. अगं थांब ना, मला पूर्ण घेऊ दे. तू घेतेस का पूर्ण?
हा पूर्ण मी ब्लॉग शूट करतोय.
हं.
आम्ही चप्पल उतरून होतो आणि चला मंदिरात पण दाखल करूया. तर बघा खाटू श्याम आहे खरं तर. तर बघा बघा एवढं मोठ्या प्रमाणात आहे. आणि गाईस तुम्ही बघू शकता किती मोठं आहे. मग बाहेरून तर तुम्हाला छोटाच दिसला असेल, बाहेरून पण खूप मोठं झालं, पण छोट मधून तर कसलं मोठं आहे बघा तुम्ही. आणि त्या पायऱ्या तर कसल्या. तर आपण एक एक करून सगळे मंदिरात पाव पाया पडायचं. चला, हे मंदिर आहे गणपतीचं.
हे मंदिर
तर आपण इथं नमस्कार करूयात. चला बघ. हो, तर बघा ते गणपती आहे आणि इथं गंध आहे ते मी लावून घेते. चला लावलं पण
जन्मपत्रिका कोण उठून गेला असेल गं? गणपतीला जन्मपत्रिका कोण ठेवून दिला असेल ना?
आई, मी गोल फिरून आले.
काय की बाई. काय झालं? जन्मपत्रिका गणपतीजवळ काय ठेवते तुला माहिती नाही.
मला पण
मरवाड्याचे.
पण फिरव. हे जे खाटू श्याम आहे ना ते एकदम मोठं मंदिर आहे सगळ्यांपेक्षा भारतातले म- आहे. तुम्ही व्यवस्थित. चला आपण जाऊयात दुसऱ्या मंदिरात. तर चला, ही माझ्या आई.
आता सगळे दिसत.
हम्म म्हणजे थोडं थोडं ब्लॉग शूट करते ना, म्हणजे त्याला जोड.
नंतर हे घे. आता ही घे. शिवाजी महाराजांचं काय दर्शन घे.
दुसऱ्या मंदिरात आलेलो आहोत. हे आहे महादेव.
किती छान केलं.
हम्म, नाही मस्त आहे.
हा महादेव, सगळेच मंदिर आहे.
हा बघ बाळा बघ.
बघा बघा, पप्पा आहेत का?
हो. बघा पप्पा आहे म्हणायले.
देवा, तर काही शूट कर माझं, मी पाय पडताना
बघ आज महादेवाचे. एक रोज म्हणतो तो आपण दर्शनाला येतात, आज कसं काय नाही आला.
तू माझं शूट कर.
आता मीच घेते म्हणून शूट मीच घेते.
माझं माझं अगं पूर्ण गोल फिरायचं असते आई.
हे इकडे इकडे गोल नसते फिरायचं. चल.
तर आता आपण जात आहोत दुसऱ्या आता आपण जात आहोत अ, खाटू श्यामच्या अ, दर्शनाला. नंतर आपण पुढच्या ह्याला जायचं आहे दर्शनाला. आधी खाटू श्याम खाटू हा पण आपण पायऱ्याने जाऊ. इथे लेफ्ट. आता आपण खाटू श्याम म्हणजे खाटू श्याम आलेलो आहोत. सगळी देवा आहे. तर चला आपण दर्शन. इथे गर्दी खूप झालेली आहे आणि गर्दी थांबायला पण वेळ नाही. त्याच प्रमाणात आपण खाटू श्याम म्हणजेच मधला जो आहे श्री खाटू श्याम ह्याच्यात आपण दर्शनाला आलेलो.
तर आपण इथं लाईनीत लागायचं आहे. आई
ए पूनम. आणि बाई मला काय डब्बा घेऊन यायला
श्री राणी सती दादीजी ह्याचं दर्शन. आणि हे आहे श्री खाटू खाटू श्यामजी.
आर्टिफिशियल सगळे, पण छान केलं डेकोरेशन.
लातूरमध्ये येऊन सर्च केलं. लांब आहे ना ग.
यांनी
गौरी पाया पडा.
साला सात बालाजी ह्याचा आपण
आरती होऊ दे.
खूप पैकी
आता चला आपण फेऱ्या मारून घेऊ. जाऊयात दुसऱ्या दोन मंदिरात दुसऱ्या. चला, आपलं जे खाटू श्यामचं जे मंदिर आहे ना, ते एकदम खूप छान आहे आणि सालभरी सुद्धा आहे. तर चला, तर आपण देवासाठी जो व्हिडिओ काढतो ना तो खास आरंभ असतो. आरंभासाठी आपण
पाया पडला बघा, हळदी कुंकू वाढलं झालं.
विठ्ठल रखुमाई.
दीपाचा करंडा हे
हम्म.
आहे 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 का?
चला आता आपण दुसऱ्या मंदिरात जाऊ. तर आपण फेरी मारून घेऊ. आमचे खूप सारे एका अंतरात असतात, नंतर असतात. इथं कसला टिक. चला तर आपण आता याव. हे आहे श्रीराम देव बाबा मंदिर. सॉरी,
ए गौरी पाया पडा.
सगळ्याच होतं इथं.
सगळे देव आहेत ना.
तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि खूप सुंदर मंदिर आहे आणि आयुताने पण व्लॉग एकदम छान केला. सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.